गुरु शिष्य नातं म्हणजे एका आत्म्याचं दुसऱ्या आत्म्यावर पूर्ण समर्पण. गुरु म्हणजे दिशा आणि शिष्य म्हणजे प्रवास. पण प्रत्येक प्रवासात एक क्षण असा येतो जेव्हा श्रद्धा डगमगते, शंका उगम पावते आणि त्या क्षणी जो शिष्य आज्ञेवर ठाम राहतो तोच खरा ज्ञानपथाचा विजेता ठरतो. एकेकाळी हिमालयाच्या पायथ्याशी सिद्धाश्रम नावाचा एक आश्रम होता. तेथे गुरुदेव वसिष्ठानंद हे महान योगी तपश्चर्येत मग्न होते. शेकडो साधक त्यांच्याकडे येत, पण एकच शिष्य त्यांच्या मनाजवळचा होता. त्याचं नाव कनक. कनक हा खूप बुद्धिमान, कष्टाळू, पण स्वभावाने जरा उतावळा. त्याला सगळं लवकर हवं असायचं. गुरुजी, मी ध्यान केलं, आता दिव्य ज्ञान कधी मिळेल? गुरुजी, मी उपवास केला, आता मंत्रसिद्धी मिळेल का? गुरुजी सतत एकच उत्तर देत, शांत रहा, योग्य वेळ आली की सर्व मिळेल. एक दिवस कनकने विचारलं, गुरुजी, तुम्ही म्हणता की तुम्ही जगातलं अदृश्य ज्ञान पाहिलं आहे, मीही पाहू शकतो का? गुरु हसले आणि म्हणाले, होय, पण त्यासाठी तुला तीन दिवस डोंगरातल्या एका जागी जावं लागेल. तिथे अंधार आहे, प्रचंड थंडी आहे आणि कोणीही तिथं राहत नाही. कनक तयार झाला. गुरुजीनं एक सूप दिलं आणि सांगितलं, या सुपातले धान्याचे दाणे तू रोज हातात घे आणि त्यांना प्रकाश दे, असं मनात म्हण. कनक तिथे गेला. अंधार, थंडी, एकटेपणा. पहिला दिवस थोडी भीती वाटली. दुसरा दिवस मन विचलित झालं. तिसऱ्या दिवशी राग आला. हे सगळं मूर्खपण आहे. त्याने सूप फेकून दिलं आणि खाली झोपून गेला. त्याच रात्री त्याला स्वप्न पडलं. गुरुदेव येऊन म्हणाले, कनक, जर तू शेवटचा दाणा हातात घेतला असतास तोच तुला दिव्य दृष्टी देणारा होता. परंतु तू थांबलास नाहीस. तू थकलास, आज्ञेपासून फिरलास. कनक दचकून जागा झाला. सूप परत उचललं, त्या शेवटच्या दाण्यावर ध्यान केलं आणि त्याच क्षणी त्याचं अंतर्मन एका तेजस्वी प्रकाशाने भरून गेलं. डोंगर, जंगल, आकाश सगळं एकमेकांशी जोडलेलं दिसू लागलं.
तो आश्रमात परत आला आणि गुरुजींच्या चरणाशी झुकून म्हणाला, गुरुदेव, मला माफ करा. मला आता कळलं की आज्ञेवर ठाम राहणं म्हणजेच ज्ञानाची पहिली वाट. गुरु स्मित करून म्हणाले, ज्ञान कधीही बाहेरून मिळत नाही कनका, ते फक्त अंतर्मनातल्या निष्ठेच्या प्रकाशातच प्रकट होतं. शिकवण. गुरुची प्रत्येक आज्ञा म्हणजे एक गूढ मार्गदर्शन असतं. ती कितीही कठीण वाटली तरी त्यातूनच खरी शिकवण मिळते. शिष्य जर न थकता, न रागावता, न शंका घेता त्या मार्गावर चालत राहिला तर ज्ञान आपोआपच उलगडतं. धन्यवाद मित्रांनो. कथा कशी आवडली हे आम्हाला कमेंट करून कळवा.